स्वागत आहे तुमचं Technical goat farming मध्ये. तर अं, मागच्या दोन तीन दिवसाखाली व्हिडिओ बघेल बनेल तर बघा ह्या शेळीचा. ही शेळीनं जास्त सोयाबीन खाल्ल्यामुळं शेळी फुगली होती. तर आपण मेडिकल पॅरालॅक्स नावाचं औषध आणून पाजलं होतं. तर तीन दिवसाखाली व्हिडिओ बनेल होता. तर रात्री बघा ही शेळी आलेली आहे. तर बघा हे तिचं पिल्लू आहे. रात्री बारा साडेबारा वाजता शेळी शेळी आलेली आहे. तर आता शेळी आल्यानंतर तिच्या अंगामध्ये खूप कमजोरपणा आहे. तर आपण डॉक्टरला डॉक्टरला संपर्क करून आपण बोललेला आहे, कारण की शेळीला सलाईन लावावं लागते. तर अशा सिच्युएशनला डॉक्टरला लवकर संपर्क करा.
डॉक्टर साहेब आलेले आहे. डॉक्टर साहेबांना सलाईन लावलेले आहे आपल्या शेळीला. तर मी.
तर पहिली काळजी मित्रांनो, जर शेळी जर डिलिव्हरी व्हायचा टाईम असेल तर मित्रांनो खाली अशी चवळ किंवा थैली टाकू शकता मित्रांनो, जेणेकरून खालची माती शेळीच्या पिल्लांना लागू नये आणि शेळी शेळीचं अंग पण कमी भरावं मित्रांनो. दुसरी काळजी असं आहे मित्रांनो, शेळी येल्यानंतर शेळीमध्ये जर शेळी जर चरत नसेल किंवा वारंवार बसत असेल थोड्या चालल्यानंतर तर डॉक्टरला लवकरात लवकर संपर्क करायला पाहिजे मित्रांनो. कारण की डॉक्टर आल्यानंतर तर सलाईन वगैरे लावणं खूप गरजेचं आहे, कारण की शेळीच्या अंगात खूप कमजोरी येते डिलिव्हरी झाल्यानंतर, त्यांना सलाईन लावणं खूप गरजेचं आहे. तिसरं काळजी अशी आहे मित्रांनो की शेळी जर आज येली तर मित्रांनो दुसऱ्या दिवशी शेळीला धुणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. कारण की शेळी शेळी येल्यानंतर त्याचं घाण पाणी वगैरे शेळी शेळीच्या अंगावर लागत आहे किंवा कासाला लागत आहे. ते जर पाणी माती किती खाली बसल्यावर ती चिटकती माती आणि आपण पिल्ल्याला तसंच पाहिजे मित्रांनो, कारण की शेळीला धुणं पण खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर ही बघा ही शेळी, तर आपण हिला सकाळी धुतलेला आहे मित्रांनो. रात्री गेल्यानंतर आपण सकाळी हिला धुतलेला आहे, हिची कास पण धुतली आणि धुतल्यावर खूप चांगला उपयोग होतो मित्रांनो. जर आपण धुतली नाही तर मित्रांनो आसाडी पण शेळीला पडू शकते आणि आसाडी जर पडली मित्रांनो तर मग ते डॉक्टरला बोलवा, औषधं टाका, ते पुन्हा नेक्स्ट लेवलचं ते काम होऊन जातं. त्याच्यापेक्षा आपण शेळी जर आज येली तर उद्या धुतलेली खूप चांगली मित्रांनो. आणि शेळीचा कास धुवून मित्रांनो पाजलं पाहिजे, कारण की बऱ्याच वेळेस आता असं होतं की पिल्ले जन्मतात तर खरे ले पण वाचत नाहीत मित्रांनो. नेमकं त्याच्या मागलं कारण कळत नाही, पिल्ले मेले कशाने. त्याच्यामुळं सगळ्यात पहिले हे काम करायचं मित्रांनो. शंभर टक्के तुमचे पिल्ले पण मरणार नाहीत आणि शेळीला पण काही होणार नाही. व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो एक लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ.